वेगवेगळे दिवे आहेत. छोटी समई आहे, ताट.
छोटे समय पण आहेत.
बघा किती सुंदर पीस आहे हा. बाबा मला बघा ना किती युनिक आहे.
बीज काशेच आहे.
हे पण तेच आहे ना?
हे 400 रुपयाचं आहे, थोडं लाईट वेट मध्ये आहे. काशेची कढाई आहे.
हो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मागचे व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल की मी गणेशोत्सवाची सिरीज करते, म्हणजे खरेदीसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्यांचे व्हिडिओ बनवते. तर त्याचप्रमाणे आपल्याला पूजेच्या साहित्यामध्ये जसं भांडी वगैरे लागतात, दिवे, समया, आरतीची ताट वगैरे अशा सगळ्या वस्तू कुठे मिळतात ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी भुलेश्वरला आले आहे, प्रसिद्ध आहे भांड्यांसाठी. आणि इथे काय व्हरायटीज आहेत, काय नवीन आलं आहे ते आपण पाहूया, जाणून घेऊया. तर आपण आलो आहोत तुलसी क्रिएशन या दुकानामध्ये. तर आपण त्यांच्याशी ओनरशी बोलूया आणि सगळं माहिती घेऊया. दादा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. ओके, आपण दिवे बघूया. दिव्यांमध्ये काय काय वेगवेगळे आहेत.
हे बघा दिव्यांचे असे
पहिलाच दिवा बघा त्यांनी किती सुंदर दाखवलाय, कमळ ह्याच्यामध्ये आहे.
आणि दुसरं असे डायमंड वाले पण आहेत.
ओके, वा, वेगवेगळे दिवे आहेत बघा जरा, वेगळे युनिक आहेत काहीतरी यांच्याकडे. हे कसे आहेत जे हे डायमंड्स आहेत?
हे 65 रुपयाचं आहे. अजून मोठे घेतलं तर 75 आणि याचं मोठे घेतलं 85 रुपयाचं. आणि ह्याच्यातल्या पण 3 साईज आहे, ह्याच्यातल्या 3 साईज आहे.
ओके, प्रत्येकामध्ये 3 सायझेस आहेत. सो हे बेसिकली असं आहे, तुम्ही दिवा प्रज्वलित केला ना की त्या उजेडाने हे चमकणार. सो किती छान वाटेल अंधारामध्ये वगैरे.
40 रुपये,
अशामध्ये वेगवेगळे सायझेस आहेत आणि 80-90 रुपयापासून सुरू आहे.
40 40.
तर त्याचप्रमाणे हा दिवा पण आहे, स्टँड दिवा बोलतात त्याला, जसं समईच्या प्रकारामध्ये आहे. ह्यामध्ये 6 साईज आहे असं त्यांनी सांगितलं. 130 रुपयापासून सुरू आहे. त्याचप्रमाणे छोटी समई आहे.
छोटे समय पण आहेत.
वा किती सुंदर, हेवी आहे.
हा हेवी आहे.
कशी आहे ही?
हा पडते 190 रुपयाची.
ओके, 190.
हा
ही कुठली साईज आहे? फर्स्ट साईज आहे, सेकंड?
हे 2 नंबरची साईज आहे. 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असे 10 साईज येतात.
ओके, हे बघा थोडक्यात तुम्हाला मी दाखवते. त्यांनी इथे डिस्प्लेला थोड्याफार ठेवले आहेत. 10 साईजेस येतात या समईमध्ये. सुरुवात 190 पासून आहे. तर ओके, सुरुवात ही पण छान आहे, हेवी आहे क्वालिटी.
हा
तुम्ही 190 पासून सुरू आहे. यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे 5 ते 6 साईजेस आहेत.
हे छोटे मोठे.
त्याचप्रमाणे आता गणपतीसाठी खास करून तुम्हाला हे पंचारती घेऊ शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये सुद्धा 6 साईज आहेत आणि हे पण हेवी आहे, क्वालिटी खूप छान आहे.
हा हा 350 रुपयाचा आहे आणि छोटे घेतले तर 250 रुपयाची पण आहे.
काय प्राइस आहे याची? ओके, बघा साईजेस असे वेगवेगळे आहेत.
हा आणि याच्यावर मोठी मोठी पाहिजे तर मोठी पण साईज आहे.
हे बघा अशा 3 साईजेस आहेत, 250 पासून सुरू आहेत, त्याप्रमाणे तुम्ही घ्याल तसं. ओके, हे आपण खूप छान आहेत आणि क्वालिटी खूप चांगली आहे, म्हणजे हेवी क्वालिटी आहे. त्याचप्रमाणे धुपाचं सुद्धा भांडं आहे त्यांच्याकडे.
ह्याच्यातले पण साईजेस आहेत, छोटे मोठे सगळे साईज आहेत.
ओके, हे बघा तुम्ही साईजेस बघू शकता, वेगवेगळ्या साईजेस त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हे सगळे छोटे साईज आहेत.
काय प्राइस आहे त्यांचं स्टार्टिंग?
हे स्टार्टिंग आहे तर समजा ना 120 रुपये स्टार्टिंग आहे.
म्हणजे रिझनेबल आहेत, 120 रुपयापासून आहेत.
ह्याच्यातलं अजून एक दुसऱ्या पण ट्रेडिशनल मध्ये पण आहेत. असे असे ओपन होते.
ओ वाव वाव, सुंदर आहे हे.
कसं आहे हे?
याच्यातल्या 3 साईज आहेत.
ओ, त्याच्यामध्ये पण सायझेस आहेत.
हां, 250, 450 आणि 750.
वा. ओके, म्हणजे 250 पासून सुरू आहे, म्हणजे अगदी रिझनेबल आणि खूप छान लुक देतोय. तुम्हाला असं काय जर रोजच्यापेक्षा युनिक हवं असेल तर नक्की व्हिजिट करा. बघा किती सुंदर पीस आहे हा. वाव, छान. आणि जर धुपाची भांडी हवी असेल तर त्यामध्ये सुद्धा यांच्याकडे सायझेस आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. ओके, त्याचप्रमाणे सिंपल दिवे पण आहेत त्यांच्याकडे. 28 रुपयापासून सुरू आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. यापेक्षाही अजून आहे, ते डिस्प्लेला आपले लावलेले बघायला मिळतात आहे. सो तुम्ही असेही दिवे घेऊ शकता आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पण आहेत. त्यांच्याकडे मला सगळ्यात जास्त वस्तू आवडल्यात ना तर समई बघू शकता तुम्ही, ना मस्त समयांचा स्टॉक आहे यांच्याकडे, एकदम छान वाटतायत, सुंदर.
65.
कशी आहे तुमच्या हातात आहे ती?
हे 250 रुपयाची आहे. त्यातल्या साईज आहेत, छोटे मोठे सगळ्या साईज मिळेल.
250 रुपयाला आहे. ओके, सर्व सायझेस मध्ये अवेलेबल आहेत. 250 पासून सुरुवात आहे म्हणजे.
4 फूट 5 फूट पर्यंत आहेत.
ओके, सो तुम्ही बघू शकता छान आहे त्या. आणि ही मोराची आहे ती दाखवा ना जरा. वाव, डिझाईन छान. बापरे, हेवी आहे, हेवी मटेरियल आहे.
हा, हे हेवी मध्ये आहे.
वाव, खूप छान वाटते. कशी असेल ही?
हा वजनावर आहे, 750 रुपये किलो आहे.
ओके, ही वजनावर आहे, यांच्याकडे वजनावर मिळते 750 रुपये किलो. पण माझ्या मते 1-2 किलो, 1.5 किलो आहे.
1.5 किलोची आहे.
ओके, म्हणजे असं वजनावर पण घ्यायचं आहेत का?
हा वजनावर पण आहे.
ओके, तुम्ही सिंगल पीसवर पण घेऊ शकता आणि ज्या हेवी आहेत त्या तुम्ही वजनावर पण घेऊ शकता. त्याचप्रमाणे एखादी मोठ्याची किंमत सांगा ना, समजा ही मोठी घ्यायची असेल तर.
हा 2800 पर्यंत जात आहे.
2800ला.
हा
हे पेअर आहे की सिंगल आहे?
सिंगल पण मिळतं आणि पेअर पण पाहिजे, पेअरमध्ये पण मिळतं.
आता हे पेअर तुम्ही सांगितले की सिंगल सांगितले?
हा सिंगलचे 2800 आणि पेअरमध्ये घेतलं तर 4800ची जोडी आहे.
ओके,
पेअरमध्ये स्वस्त पडतात, सिंगलमध्ये थोडी महाग जातात.
महाग जाते तेच. म्हणजे तुम्ही जोडी पण घेऊ शकता किंवा सिंगल पण घेऊ शकता. पेअर घेताल तर थोडाफार पैसे कमी होतील. त्याचप्रमाणे यांच्याकडे मोठा समय सुद्धा आहे, जसं की मंडळांना वगैरे हवे असतात बघा. वाव, किती मस्त वाटते ही समई, सुंदर. आणि त्याहूनही सुंदर ही मोरांची आहे. ह्या काय एक साधारण अंदाज?
850 रुपये किलो आहे. हा मोरवाले 850 रुपये किलो आणि साधी घेतले तर 800 रुपये किलो.
850 किलो असतील. ओके, ह्या पण किलो मध्ये आहे, पण ह्या मला वाटतं किती किलो असतील एक अंदाजे?
हे 10 किलोचं वजन आहे
ओ, 10 किलो म्हणजे एक 8-9 हजारापर्यंत आहे यांची प्राइस.
एका समय.
जर तुम्ही मंडळासाठी वगैरे घेत असाल तर तुम्ही नक्कीच विचार करू शकता. खूप छान क्वालिटीच्या आहे. तर बघू शकता तुम्ही यांच्याकडे केवढी मोठी समई आहे, 5 फुटाची आहे, 5 फुटापेक्षा जास्त आहे खरं तर. खूप सुंदर आहे. ही पण किलो मध्ये येईल.
हा किलोच्या हिशोबाने 850 रुपये किलो आहे.
कशी ही किलो? ओके, 850 तोच किलोचा भाव आहे. पण ही मला वाटतं खूप मोठी आहे, 15-1 हजार वगैरे असं रेंज होईल त्याची.
5 फुटाची आहे.
पण खूप छान आणि युनिक पीस आहे एकदम मस्त. तर आपण आता समई वगैरे पाहिलीच, पण त्याचप्रमाणे यांच्याकडे पूजेची ताटं सुद्धा आहेत रेडीमेड असं एकदम. आणि खूप मस्त असं ताट दिसलंय मला, बघा ना किती युनिक आहे.
छान आहे, म्हणजे अगदी मस्त वाटतंय, काहीतरी नवीन.
साईजेस पण आहेत, 4 साईज आहे त्याच्यातलं.
ओ, ह्याच्यामध्ये पण साईजेस आणि डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये.
हा साईज डिझाईनमध्ये पण आहेत वेगवेगळे.
ओ, तुम्ही जवळून बघाल तर बघा इथे अशी वर्क आहे आणि इथे ठसे आहेत. वा, मस्त. आणि काय प्राइस येईल हो ह्याची?
हा 450 रुपयाची आहे.
ओ, 450 ला आहे फक्त. वाव. आणि हा?
हे पण सेमच आहे, फक्त डिझाईन वेगवेगळी आहेत.
ओ, आणि हेवी पण आहे हा. हे 450 मध्ये येणार आहेत तुम्हाला, इतके सुंदर आहेत. त्याचमध्ये मोठ्या साईजेस वगैरे पण आहेत, जसे त्यांनी सांगितलं साईजेस मिळत आहेत, तर तुम्ही डिसाईड करू शकता. आणि मोठ्या साईज मध्ये जास्त आहे का भांडी?
हा एक दिवे वगैरे जास्त येतात.
हो, याच्यामध्ये एक हा म्हणजे अगरबत्ती वगैरे साठी काहीतरी एक्स्ट्राचं दिलेलं आहे. सो तुम्ही छोटी किंवा मोठी दोन्ही साईज काही पण घेऊ शकता. तर त्याचप्रमाणे हे बघा, जे आपण लांबण दिवे वगैरे म्हणतो, अशा समया असतात ज्या आपण गावी वगैरे लावले जातात किंवा इथेही, त्या पण एवढ्या सुंदर सुंदर कलेक्शन आहे ना यांच्याकडे. बघा किती युनिक पीस आहे, मस्त. ह्या कशा आहे?
हे वजनाच्या हिशोबाने आहेत.
हे पण वजनाच्या हिशोबाने.
हा हे 850 रुपये हा किलो आहे आणि हा 1150 रुपये किलो आहे.
म्हणजे हे कसं किलो? मस्त आहे पीस पण हा एकदम. जर तुम्हाला यंदाच्या गणपतीमध्ये घ्यायचं असतील ह्या गोष्टी तर नक्की. हे खूप युनिक आहे बघा ना, इतकं सुंदर पीस दिसतोय हा. त्यामध्ये सुद्धा यांच्याकडे असे अजून भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. ओ वाव. आपण तेच का 1150 मध्ये?
हा 1150 रुपये किलो आहे.
हे जर आपण अँटिक मध्ये मोठं असं बोलतो ना, ह्या आपल्या बेसिक रोजच्या झाल्या आणि ह्या थोड्या अँटिक पीस असतात ना त्यामध्ये आहेत. जर तुम्हाला तसं काय आवडत असेल तर नक्की इथे व्हिजिट करा, त्यामध्ये सुद्धा खूप छान कलेक्शन. तर मला यांच्याकडे सुंदर सुंदर असे हळदी कुंकूचे करंडे दिसलेत. किती छान पीस आहे बघा तुम्ही.
असे
तुम्ही हा जर ठेवलात ना, सर्व बायका तुम्हाला विचारणार की हे कुठून आणले तुम्ही, इतका छान छान पीस आहे त्यांच्याकडे. वाव, म्हणजे बघा हळदी कुंकू ठेवू शकता, मस्त आहे हे. कसं आहे हे?
हा 95 आहे.
हा, स्वस्त आहे फक्त 95 रुपये आणि युनिक आहे हे. वाव, हे उलट आहे का? लक्ष्मी माता आहे म्हणून विचारलं.
असं मी उलटं ठेवलं.
हा, त्यांनी उलट खोललं होतं. हे बघा किती सुंदर पीस आहे हा. मला तर वाटतं तुम्हाला नक्की आवडेल हा पीस, खूप छान आहे. आणि तुम्ही ठेवाल तर कोणतरी विचारणार तुम्हाला कुठून आणलाय. लवकर लवकर या इथे विजिट करा. वाव, सुंदर. हा एकदम सिंपल सोबर असा आहे. काय प्राइस आहे?
आणि आपल्या जुन्यातले पॅटर्न
हा तर खूप ट्रेंडिंग आहेच, माझ्या घरी सुद्धा हाच आहे. <laughs> पण मी विचार करते हा घेऊन जाऊ इथून. सो हा आहे माझ्याकडे. हा कसा आहे?
हा पडेल 140 रुपयाचा.
ओ, स्वस्त आहे आणि मोठा आहे. बघाल तर तुम्हाला अंदाज. याच्यामध्ये साईजेस असतात ना?
साईज 4 साईज असतात.
ह्या मोठी साईज आहे का?
नाही ना, हा छोटे साईज अजून मोठे पण आहेत, याच्यात 3 साईज छोटे पण आहेत.
हो, मला वाटलं ही मोठी साईज आहे, पण ही एक नंबर साईज आहे. बघू शकता तुम्ही आतमध्ये लिहिलंय की म्हणजे ह्याच्यापेक्षाही अजून मोठे मोठे आहे. जर तुम्हाला असे युनिक करंडे हवे असतील तर त्यासाठी सुद्धा नक्की ते व्हिजिट करा. त्याचप्रमाणे यांच्याकडे अगदी जसे सिंगल असतात ना, हे सिंगल वाले आहेत ना?
हा सिंगल वाले कुमकुमची डबी आहे अशी.
हो, हे जरा अगदी जुन्या काळात. वा, बघा ना किती मस्त आहे ही. ही कशी आहे?
हा 100 रुपयाची आहे आणि हा 120 रुपयाची, थोडे जाड आहेत.
अय्या, स्वस्त आहे, म्हणजे खरंच स्वस्त आहे आणि हेवी पण आहे.
हा
ऍक्च्युली हेवी आहे. तर यांच्याकडे करंड्यांचे खूप छान असे ऑप्शन्स आहेत. तर त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे असे जे झाकणवाले दिवे बोलतो आपण, जे वाऱ्याने दिवे जात, हा अखंड दिवा, थोडक्यात अखंड दिवा आहे.
अखंड दिवा, अखंड दिवा.
त्यामध्ये सुद्धा बघा ना वेगवेगळे प्रकार आहेत. एक एक करून बघून घेऊया. ओके, हा कसा आहे?
हा त्याच्यातले 4 साईज आहेत छोटे मोठे.
ओके
हा समजा मीडियम साईज, अजून याच्यातून मोठे पण आहे, त्याच्यातून छोटे पण साईज आहेत.
ओके, हा कसा येईल आपल्याला?
हा 450 रुपयाचा आहे.
ओके, 450ला आहे हा, हेवी आहे. त्याचप्रमाणे हे खूप छान वाटतंय मला, मस्त वाटते डिझाईन त्याची.
हे काचेचं आहे,
हो, कसे आहे? ओके, तिन्ही असे वेगवेगळे पार्ट होत आहेत.
हे 370 रुपयाचा आहे.
स्वस्त आहे एकदम
साईजेस पण आहेत छोटे मोठे सगळे साईज आहेत त्याच्यात.
आणि खूप छान वाटतोय हा पण. बघा ना, दिसायला इतकी सुंदर आहे. ही छोटी साईज आहे की मोठी साईज आहे?
हा मीडियम साईज आहे, 2 नंबर साईज आहे, अजून छोटी एक
ओके, 2 नंबर साईज आहे. ओके, आणि हा वेगळा पॅटर्न आहे, हा एक काचेचाच प्रकार आहे.
हा वेगळा पॅटर्न आहे.
हा कितीला येईल?
हे 400 रुपयाचा आहे, थोडं लाईट वेटमध्ये आहे.
ओके, हा हलका. आणि ह्याच्यामध्ये पण,
साईजेस असतात, 4 साईज आहे त्याच्यातले पण.
ओके, ह्याच्यामध्ये पण 4 साईज, मला वाटतं ही 2 नंबर आहे याच्यात लिहिलं आहे.
हा
सो यापेक्षाही मोठ्या साईजेस आहेत. वा, हा पण छान आहे.
असे स्वस्तिकवाले दिवे.
भरपूर वेळ अखंड दिवा म्हणजे भरपूर वेळ राहील एकदम.
हा
छान आहे, डिझाईन पण छान आहे. कसा येईल हा?
हे 430 रुपये.
ओके, 430 ला आहे. आणि त्याचप्रमाणे हा जो डायमंडचा आहे तो,
याच्यातले पण 4 साईज आहेत.
ओ छान वाटतोय.
हा 2 नंबरची साईज आहे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असे साईजेस असतात.
ओके, म्हणजे याच्यावर अजून 2 मोठ्या साईजेस आहेत अवेलेबल यांच्याकडे. आणि हा आपल्याला कितीला येईल?
हे 530 रुपयाचं आहे.
ओके, 530 ला आहे. सो दिव्यांचे पण भरपूर असे छान छान ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला अखंड दिवा हवा असेल नक्की व्हिजिट करा. मी हे त्यातले एक एक सॅम्पल दाखवलं, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे साईज मिळेल. तर घंटीमध्ये सुद्धा यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन आहे. स्टार्टिंग बघा, मी ते त्यांना सांगितलंय जरा डिस्प्लेला ठेवा. हे बघा, सर्वात छोटी आहे ही. कशी आहे
हा 50 रुपयाची आहे.
ही? 50 ला आहे सर्वात छोटी. त्यानंतर ही पण आहे ही.
हा पितळाची नाही, तर हा झिंक आहे मेटल. हा पडेल 45ला एक, 45 रुपयाला एक.
ओके, हा वेगळा मेटल आहे का?
हा
ओके, झिंक मेटल असं नाव बोलले. हे 45 ला येतो, पण म्हणजे काम तेच करता येते तसं. आणि या बाकी सगळ्या पितळेच्या आहेत का?
बाकी सगळं पितळाची आहे.
ओके, हा, ओ अँटिक.
आणि हे जे आहेत हे काशेची आहे आणि हे सगळं आहेत ना हे अँटिक कार्विंग मध्ये आहे. हा अष्टधातूची आहे.
ओके, अष्टधातूची आहे.
हा ह्याच्यातले पण 2-3 पॅटर्न आहेत वेगवेगळे.
अच्छा, ओके, म्हणजे यांच्याकडे वेगवेगळ्या मटेरियलचे पण आहेत घंटा. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. ही अँटिक पीस पण मला खूप आवडला, हेवी पण आहे, खूप सुंदर आहे. ओके, ह्यांची काय स्टार्टिंग रेंज वगैरे असं काय?
हे 450 स्टार्टिंग रेंज आहे.
ओ छान. आणि हे बघा ना, वरती गोमाता आहे, नंदी आहे.
नंदी आहे, नंदी नंदी.
अच्छा, नंदी आहे वरती. त्याचप्रमाणे इतके सुंदर काम केलेलं आहे ना ह्याच्यावरती, नक्षी खूप सुंदर. आणि त्यांच्या हातात आहे ती पण बघा ना, वेगळी आहे, म्हणजे युनिक आहे काहीतरी.
हे काशेची आहे.
बघा, कशी ही
हा 550 रुपयाची आहे.
पण छान आहे. तुम्हाला नक्की विचारतील असं, म्हणजे ह्यांच्याकडे सगळ्या अशा वस्तू आहेत ना, जर तुम्ही खरेदी केलात दोन लोक तुम्हाला विचारणार की कुठून आणलाय तेवढ्या छान छान वस्तू. छान. त्याचप्रमाणे आपण नॉर्मल घंटा पण पाहूया ज्या साध्या आहेत.
असे पितळाची
ओके, हेवी आहे. कशी ही?
350 रुपयाची आहे.
ओके, 350. मस्त. पण म्हणजे बेसिकली आपल्याला स्टार्टिंग कितीपासून आहे पितळेच्या?
120 रुपये.
120 पासून सुरू आहे.
हा
तर अगदी मोठ्या मोठ्या घंटा सुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही, माझ्या हातात आहे, जड आहे.
ते छान. म्हणजे असं हे तुम्हाला थोडक्यात सांगते की 10 ते 12 प्रकार आहेत घंट्यांमध्ये, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर तुलसी क्रिएशन या दुकानामध्ये ना मूर्त्यांचं पण खूप छान असं कलेक्शन आहे. आपण थोडक्यात एक नजर मारूया, असं करूया की काय कुठल्या कुठल्या प्रकारच्या, सर्व प्रकारच्याच मूर्त्या आहेत मला वाटतं.
हा, पितळाची पण आहेत, पंचधातूची आहे, अष्टधातूची आहे.
ओके ओके, म्हणजे सर्व प्रकारच्या आहेतच. गजलक्ष्मी सुद्धा आहेत जर तुम्हाला हव्या असतील तर. त्याचप्रमाणे हा कामधेनूची पण आहे.
कामधेनू.
सर्व देवी देवतांच्या पण मूर्त्या यांच्याकडे खूप सुंदर आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत. I think त्यांनी जसं सांगितलं.
हे अष्टधातूमध्ये आहे हे सब.
ओके, ह्या सर्व अष्टधातूचे आहेत का?
हा, याची जे डिटेलिंग आहेत ना एकदम सुंदर डिटेलिंगमध्ये असे आहे.
अरे वा. हा हा, म्हणजे हा आपले फेस जो बघा किती छान वाटतोय. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा मूर्त्या आहेत, ते पण किती देखणे आहेत बघा, एकदम छान वाटतंय. ह्या अष्टधातूमध्ये आहेत. काय प्राइस असेल ह्यांची एक साधारण?
हे 7 रुपये ग्राम असतात, ग्रामच्या हिशोबाने.
हे ग्रामवर मिळतात. ओके,
म्हणजे समजा आता या साईजची मूर्ती आहे तर हा तर करीब समजा 1100 पर्यंत जाते ह्या मूर्ती.
हा मला समजा ही बाप्पाची हवी असेल तर. ओके, पण काय देखणी मूर्ती आहे, तुम्ही बघा ना, बाप्पांचा फेस पण किती सुंदर दिसतोय. आणि हे काय असं पॉलिशिंग वगैरे निघत नाही असं
नाही, हे म्हणजे लाईफ टाईम तशीच राहणार, काळी पिळी काहीच नाही. पण आपण साध्या पाण्याने वॉश केलेत ना तरी पण खराब नाही होत हे मूर्ती.
काहीच नाही? ओके, म्हणजे ही लाईफ टाईम अशीच्या तशी राहणार आहे आणि कशी तुम्ही धुवू शकता त्यांना, छान आहे. आणि त्यांच्याकडे बघू शकता तुम्ही खूप सुंदर अगदी छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत. जर तुम्हाला अगदी छोटीशी कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असतील तर इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. ओके, ह्या अष्टधातूच्या पाहिल्या, त्याचप्रमाणे ह्या ज्या आहेत त्या पण अष्टधातूच्याच आहेत का की पितळेच्या आहेत?
हा पितळाची आहे, हा अष्टधातूची आहे.
ओके, तुम्हाला फरक लगेच कळून येईल की अष्टधातूमध्ये ते शायनिंगच वेगळी आहे त्यांची. आणि जर पितळेची एखादी घ्यायची झाली तर कितीपर्यंत येईल?
आता जे हे सगळं वजनाच्या हिशोबाने 1150 रुपये किलो आहे, 1250 आहे. जेवढे कार्विंग असणार. आता हे समजा आता हे मूर्ती जे आहेत प्लेनमध्ये आहेत, बरोबर. प्लेनमध्ये मूर्ती घेतली 1150 रुपये किलो आहे. आणि आता याच्यातले समजा हे मूर्ती हा हे काम कारिगिरी जास्त असेल तर त्या म्हणजे 100-150 रुपयाचा फरक आहे.
ओके, जास्त काम केलेलं. ओके, फरक असतो. ओके, म्हणजे हे पण तुम्हाला किलोवर मिळणार आहे. मग साधारण मला वाटतं ही 4-5 किलो,
नाही नाही, 2 किलोचं आहे मूर्ती.
2 किलो. ओके, म्हणजे ही 2-2.5 हजारापर्यंत तुम्हाला येईल असं आहे. त्याचप्रमाणे यांच्याकडे समया पण ह्या वेगळ्या आहेत ना?
दिवे पण आहेत, हा समाया पण आहे, अँटिक मध्ये आहेत,
ह्या अष्टधा अँटिकवाल्या आहेत. हो, समय बघा ना किती छान आहेत, अँटिक मध्ये आहे त्यांच्याकडे. ह्या पण किलोच्याच हिशोबाने आहेत का?
किलो किलोच्या हिशोबाने आहे.
ओके, त्याचप्रमाणे दिवे पण आहेत खूप छान छान. हे कसे किलो आहेत? सेम
1100 रुपये किलो.
साधारण 1100 आणि 850 अशा रेंजमध्ये किलोमध्ये आहे. त्यामध्ये तुम्ही बघाल तर दिवे पण इतके सुंदर सुंदर, हे अँटिक दिवे आहेत ना सर्व.
हा,
बाप्पांच्या मूर्त्यांचं पण खूप छान कलेक्शन आहे, खूप सुंदर. त्याचप्रमाणे गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत, बाबासाहेबांच्या मूर्त्या आहेत. थोडक्यात काय तर सर्वच प्रकारच्या आहेत. त्याचप्रमाणे यांच्याकडे अजूनही असं सेक्शन आहे जे खूप छान असं दिव्यांचं आहे आणि त्याचबरोबर मूर्त्या सुद्धा आहेत. ह्या अष्टधातूच्या आहेत की पितळेच्या आहेत? त्या पंचधातूची आहेत.
हे पंचधातूची आहे आणि हा त्या साईडच्या ना खाण्यामध्ये ते अष्टधातूची आहे.
एक पंचधातूची पाहूया का, म्हणजे थोडक्यात कशी आहे?
आदियोगी असं हे बघा, हा पंचधातूचा आहे.
अच्छा, ह्याचं काय प्राइस येईल?
हा किलोच्या हिशोबाने आहे.
अच्छा, हा कसा किलो?
हा 1130 रुपये किलो आहे. स्टार्टिंग रेंज आहे 1130 रुपये, 950, 1250 आहे. ते कार्विंग असतात ना, कार्विंगच्या हिशोबाने पैसे आहेत.
ओके, त्याच्यावरती बरोबर कारागिरी तुम्ही जशी केलेली आहे त्याचप्रमाणे. हा किती सुंदर वेगळ्याच आहेत या सगळ्या मूर्त्या, एकदम छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. सो थोडक्यात काय तुम्हाला सर्वच प्रकारचे तुम्ही बघू शकता किती छान छान अशा मूर्त्या आहेत. भरपूर कलेक्शन आहे मूर्त्यांचं. थोडक्यात काय तर मूर्त्या तुम्हाला सगळ्या प्रकारच्या मिळतील आणि सगळं कलेक्शन आहे. त्यांनी रेट सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा. मला तर असं वाटतं या तुलसी शॉप, हे तुलसी क्रिएशन शॉप आहे, त्यांच्याकडे खूप युनिक आणि छान छान वस्तू आहेत, प्लस क्वालिटी पण छान आहे.
एकरो कासे जो सेट करण के दिया तो सजेशन दिया.
त्याचप्रमाणे जर तुम्ही बघाल ना तर यांच्याकडे बघा एवढं सुंदर बाटली आहेत ना या वॉटर बॉटल. किंवा आपण त्यांना प्राइस विचारूया एकात दुसरी की काय प्राइस आहे यांची, थोडक्यात तुम्हाला कळावं म्हणून.
हे सगळे तांब्याची आहेत. या डिझाईन वाली पण आहेत, प्लेन मध्ये पण आहेत, असे हॅमर्ड केलेली पण आहे आणि दुसरी अशी सेम मध्ये इचिंग वाली पण आहेत.
ओ वा, किती सुंदर आहेत या.
अशी सगळं.
ह्या कशा
हे आता समजा हा तर साधेमध्ये घेतले तर 450 स्टार्टिंग आहे आणि असे डिझाईन मध्ये घेतले तर 600 पासून स्टार्टिंग आहे.
साधी घ्यायची आहे? ओके, ही तुमच्या हातात जी आहे ती?
हे 750 रुपयाची आहे, हे पण 750 रुपयाची आहे.
ओके ओके. आणि ही जी अशी प्रिंट केलेली वाटते त्या
हे 750 रुपये आहेत, 1150 रुपये आहेत, वेगवेगळे आहेत.
वेगवेगळ्या आहेत. आणि हे जे आपण बघतोय ते कलश ज्यांना नळ वगैरे आहे असं ते तांब्याचेच आहेत ना?
हा तांब्याचाच माठ आहे.
तो सिंपल अगदी दिसतोय बघा फर्स्ट वाला, हा कसा?
हा पडतो 3800 रुपयाचा. हा तो साईज मोठी आहे आणि यातून थोडी साईज छोटी घेतली तरी हा आहे 1650 रुपयाचा आहे.
ओके, हा हा
आणि दुसरा असे कलर मध्ये पण आहे.
हा, हे जरा असं गिफ्टिंगला वगैरे पण खूप छान ऑप्शन आहे जर तुम्हाला कोणाला द्यायचं असेल तर. मस्त आहे. हे नळ वगैरे असं एकदम इझी आहे ना. हा,
हा
कसं आहे हे?
कुठला हा 4200चा आहे. याच्यातल्या 4 साईज आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न पण आहेत.
हो, पॅटर्न पण वेगळे आहे, तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे किती वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. ओके, हे गिफ्टिंगसाठी मला खूप छान वाटलं ऑप्शन. म्हणजे काय ह्यांच्याकडे असं वेगवेगळ्या प्रकारचे बॉटल्स आणि कलश वगैरे पण आहेत. त्याचप्रमाणे यांच्याकडे ना पितळेची पण भांडी आहेत. आता हल्ली खूप क्रेज आहे पितळेचे. हे मसाल्याचे डबे आहेत का?
हा
ओके, एक दाखव, एक बघूया का मसाल्याचा डबा? डिझाईन केलेलाच आहे यार, कसलं भारी आहे. छान. कसा येईल हा?
हा 1550 रुपयाचा आहे.
1550 ना.
ह्याच्यातल्या वेगवेगळ्या 3-4 डिझाईन आहेत.
ओके, पण हे बघा ना खूप मस्त आहे.
साईज मोठे पाहिजे मोठे पण आहे
ओके, साईज वाईज पण आहेत का?
असे.
ओके, हा समजा घ्यायचा असेल तर हा मोठा आहे.
हा 2200 रुपयाचा पडतोय साईज.
हो, कारण की यांच्या वाट्या पण मोठ्या आहेत.
हा
हा, म्हणजे बघू शकता तुम्ही वाट्या पण मोठ्या आहेत, भरपूर असं एकाच वेळेला राहील. वाट्यांवर पण खूप छान काम केलेलं आहे. सो जर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल तर तुम्ही यासाठी पण नक्की व्हिजिट करू शकता. बॉटल्स, डबे, त्याचप्रमाणे मला असं वाटतं ग्लास, पेले वगैरे पण असं सगळं पितळेची भांडी आहे त्यांच्याकडे.
हा
खूप छान असं वेगवेगळं कलेक्शन आहे. आणि अशा जर तुम्हाला कोणाला मोठ्या वेगवेगळ्या मूर्त्या घ्यायच्या असतील तर त्यासुद्धा यांच्याकडे आहेत.
त्याचप्रमाणे तांब्याची हंडा कळशी सुद्धा आहे यांच्याकडे. जर तुम्हाला आहेरामध्ये वगैरे काय द्यायचं असेल, घ्यायचं असेल तर एक बघूया का आपण? फक्त सुंदर आहे.
अलग बता देखा है.
कशी आहे ही?
हा वजनाच्या हिशोबाने 950 रुपये किलो असतात.
समजा ही घ्यायची पडली तर कितीपर्यंत येईल?
आता समजा हे 1500-1700 रुपये जोडी जाते.
ओके, म्हणजे थोडक्यात हे वजनावरच आहे, पण मी विचारलं तर हे 1700-1800 पर्यंत येईल बोलले.
हॅलो. हे असं काशाचा सेट आहे जेवण करण्यासाठी.
ओ, काशाचं.
हा, याच्यातले 2-3 वेगवेगळे पॅटर्न असतात असे.
बापरे, हेवी किती आहे हे. हो, खूप सुंदर. अच्छा,
हे महाराजा टाईप मध्ये पण आहेत, असे पूर्ण कार्विंग केलेलं आहे.
ओ, म्हणजे हे प्लेन आहे आणि ह्याच्यावरती असे छान नक्षीकाम केलेलं आहे. ओके, वेगवेगळे प्राइस आहेत का?
हा, वेगवेगळे प्राइस असतात.
ओके, हे कसं येईल?
हा 2750 रुपयाचा सेट आहे आणि हा 3100 रुपयाचा सेट आहे.
सेट आहे. ओके, 2700 आणि 3100 असं आहे करून. वाव, पण छान आहे. ह्यांच्याकडे अशी भांडी सुद्धा मिळतात. जर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता.
आणि काशाची कढाई पण आहे असे.
अरे वा. ओके, विथ स्पून का?
हा विथ स्पून आहे.
अच्छा, हे कशी येईल?
हे पण काशाचे आहे. हा 2800 रुपयाची मध्ये.
ओके ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये जर तुम्ही जेवण केलं तर हेल्दीच असतं. त्यामुळे जर तुम्ही अशी काय भांडी शोधत असाल पितळेची, काशाची, तर ती सुद्धा तुम्हाला इथे नक्कीच मिळतील आणि खूप छान आहेत. तर आपण पाहिलं तुलसी क्रिएशन या दुकानामध्ये खूप छान अशी भांडी आहेत. त्याचप्रमाणे पूजेचं सर्व साहित्य, दिवे आहेत, तांब्या, पितळ, कास्याचं सर्व प्रकारचे भांडे मिळतील तुम्हाला. त्यामुळे लवकरात लवकर इथे या, गणेशोत्सवासाठी पण खरेदी करा आणि इतर कुठलं साहित्य हवं असेल त्यासाठी सुद्धा नक्की इथे व्हिजिट करा. आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.